मुंबईमध्ये अनेक मतदान केंद्र ओस पडल्याचं पाहायला मिळतंय. प्रभाग क्रमांक 226 मधील केसी कॉलेजवर मतदारच नाहीयेत. मतदारांनी या मतदानावर पाठ फिरवली आणि त्यामुळे उमेदवारांची चिंता वाढल्याचं पाहायला मिळतंय.
राज्यात 29 महापालिकांच्या क्षेत्रामध्ये सकाळपासून मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मी सध्या आहे मुंबईतल्या चर्चगेट भागामध्ये, जो उच्चभ्रू म्हणून या भागाला ओळखलं जातं आणि हे केंद्र आहे केसी कॉलेजचं मतदान केंद्र, प्रभाग क्रमांक आहे 226. आणि आपण जर पाहिलं तर अक्षरशः हे मतदान केंद्र पूर्णपणे ओस पडलेलं आहे. एखादा दुसरा मतदारच सध्या या ठिकाणी पाहायला मिळतोय. जवळपास 784 मतदारांची संख्या या केंद्रावर आहे आणि हे 3 नंबरचं मतदान केंद्र आहे प्रभाग 226 मधलं. 227 प्रभागांसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आपल्याला माहिती आहे आणि आपण पाहतोय हे कर्मचारी देखील बसून आहेत. त्यामुळं मतदारांचा एक उत्साह जो असतो तो या मतदान केंद्रावर सध्या पाहायला मिळत नाही. अनेक ठिकाणी मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत मुंबईसह अनेक प्रमुख शहरांमध्ये मतदानासाठी, पण मुंबईतल्या ह्या चर्चगेटमधल्या केसी कॉलेजमधलं मात्र हे वेगळं ठिकाण आपण पाहतोय, ज्या ठिकाणी कुठलीही गर्दी नाही, पूर्णपणे शुकशुकाट जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतोय. प्रामुख्याने हेच आहे की 2000 म्हणजे इतक्या वर्षांनंतर महापालिका निवडणुका होत आहेत, त्यामुळे उमेदवारांमध्ये, राजकीय पक्षांमध्ये उत्साह दिसतोय, तसा उत्साह मतदारांमध्ये मात्र दिसत नाही. आपण गेटपासून चालत आलेलो आहोत, जे एकही मतदार आपल्याला या ठिकाणी दिसलेला नाही. हे एकटेच आहेत. केलं का मतदान तुम्ही?
हां.
बर, लवकर आला होता आज तुम्ही?
हां, लवकर आलो.
कुठं राहता तुम्ही?
हे तर गणेश मंदिर.
बरं, हे एकमेव मतदार या ठिकाणी भेटलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ह्या खुर्च्या पण पूर्णपणे रिकाम्या आहेत, म्हणजे कर्मचारी देखील नाहीत. पूर्णपणे जो शुकशुकाट आहे तो सध्या या प्रभाग क्रमांक 226 या मतदान केंद्रावर पाहायला मिळतोय. 5:30 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया जी आहे ती चालणार आहे आणि 784 मतदारांपैकी या केंद्रावर, म्हणजे 3 नंबरचं हे खरं तर केंद्र आहे, या केंद्रावर किती मतदार आता मतदान करतात हे बघणंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.